सांगलीचा तिढा अखेर सुटणार, पाडव्याला मविआचे जागावाटप. काँग्रेस आणि उद्धव सेनेकडून परस्परांवर आरोप-प्रत्यारोपांचे बाण. लोकसभा निवडणुकीच्या जागावाटपात सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत निर्माण झालेला तिढा सोमवारी दिल्लीत सुटणार असल्याची माहिती काँग्रेसमधील वरिष्ठ सूत्रांनी दिली. सांगलीचा तिढा सोमवारी सुटल्यानंतर मंगळवारी गुढीपाडव्याच्या दिवशी महाविकास आघाडीच्या जागावाटपाची घोषणा होणार आहे. त्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांची संयुक्त पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. महाविकास आघाडीत जागावाटपाची बोलणी सुरू असताना उद्धव सेनेने सांगली लोकसभा मतदारसंघात चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा केली. जागावाटपावर निर्णय झाला नसताना परस्पर उमेदवार जाहीर केल्याने राज्यातील काँग्रेस नेत्यांनी उद्धव सेनेवर तीव्र नाराजी व्यक्त केली होती. सांगलीच्या जागेबाबत राज्यातील काँग्रेस नेत्यांनी उद्धव सेनेशी बोलणेही थांबवले. सांगलीच्या जागेचा निर्णय घेण्याची विनंती दिल्लीतील पक्षश्रेष्ठींना केली होती. यासंदर्भात सांगलीतील काँग्रेस आमदार दिल्लीत जाऊन पक्षश्रेष्ठींनाही भेटून आले. तर उद्धव सेनेकडून संजय राऊत दिल्लीतील काँग्रेस नेत्यांच्या संपर्कात होते. दिल्लीतील चर्चेनंतर सोमवारी सांगलीच्या जागेचा तिढा सुटेल असे काँग्रेसमधील एका ज्येष्ठ नेत्याने सांगितले. चंद्रहार पाटील हेच मविआचे उमेदवार: संजय राऊत. सांगलीतून चंद्रहार पाटील हेच महाविकास आघाडीचे उमेदवार असतील. काँग्रेसच्या हायकमांडशी माझे बोलणे झाले आहे. 2 दिवसांत त्यांच्याकडूनही हीच घोषणा होईल. काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव सेना तेथे हातात हात घालून काम करतील. मैत्रीपूर्ण लढत ही एकत्र लढणाऱ्यांसाठी घातक आहे. मात्र मार्ग काढणे हाच त्यावर उपाय आहे, असे संजय राऊत म्हणाले. राऊत यांनी नौटंक्या बंद कराव्यात: नाना पटोले. उद्धव सेनेचे नेते संजय राऊत यांनी आपल्या नौटंक्या बंद कराव्या, काय बोलावे याच्या मर्यादा ठरवाव्या, अशा शब्दात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी राऊत यांना सुनावले. महाविकास आघाडीतील प्रश्न आम्ही सामोपचाराने सोडवू, तसेच सांगलीचा प्रश्न उद्या सोडवू, असे पटोले म्हणाले. एकनाथ खडसे हे भाजपमध्ये जातील असे मला वाटत नाही, असेही ते म्हणाले. बच्चू कडू यांचा रामटेकमध्ये काँग्रेसला पाठिंबा. अमरावती येथे नवनीत राणा यांना भाजपने उमेदवारी दिल्यामुळे नाराज झालेले प्रहार जनशक्तीचे बच्चू कडू यांनी स्वतंत्र उमेदवार रिंगणात उतरविला. माघार घेण्यासाठी बच्चू कडू यांची समजूत काढली जाईल, अशी चर्चा सुरू असतानाच कडू यांनी महायुतीवर आणखी एक प्रहार केला आहे. रामटेक मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार श्यामकुमार बर्वे यांना समर्थन जाहीर करीत आता भाजपशी जुळवून घ्यायचे नाही, असा संदेश कडू यांनी दिला आहे. प्रकाश आंबेडकरांची आज 3 वाजेपर्यंत काँग्रेस वाट पाहणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.